आता गरीब माणूस या ठिकाणी 1.5 लाख रुपयाचं घरकुल आहे, 15,000चा जर चेक टाकायचा तर त्याच्याकडून 2-2, 3-3 हजार रुपये घेतले जातात. आणि दुसरी गोष्ट, त्याच्यात मग सरपंच पैसे घेणार, इंजिनियर पैसे घेणार, BDOला देणार आणि वर अजून कोणाला काहीतरी देणार. त्यामुळे डेप्टी CEO जे बनसोडे साहेब आहेत त्यांनाही मी आता या उपोषणाची माहिती फोनवरून या अगोदर दिलेली आहे.
30 ते 40 लोकांचे बिल वन टाइम स्वतः तयार करन आणि प्रत्येकी बिलामागं 4-4 हजार रुपये सोडल. त्या लोकांचे काम हे रात्री 8च्या नंतर करतात. ऑर्डर शीट, FTO आणि DSC ही 8च्या नंतरच इथं पंचायत समितीला लागल्या जाते. ते 4 ते 5 महिन्यापूर्वी असंख्य लाभार्थी, जेवढे काही लाभार्थी आहे तेवढे शेतकरीच आहेत. त्यापैकी 90%, 10% लोक आहे जे की मजुरी करून आपला व्यवसाय वगैरे घर भागवतात. 28/7/2025 रोजी मी आपल्या अंबड पंचायत समिती येथे निवेदन दिलं. एक महिना अगोदर मला अनेक लाभार्थ्यांचे कॉल, मेसेज आणि त्यांच्या अडचणी माझ्या समोर आल्या. साक्षात मी येऊन बघितलं पंचायत समितीला का काय काळा पांढरा बाजार सुरू आहे. इथे येऊन बघितल्यानंतर असं लक्षात आलं की गोर गरीब लोकांची इथं कोणत्याही प्रकारचे कामं होत नाही. हालाकी लाभार्थी 1500 देऊन सुद्धा परेशान होतात. 15-15 हजाराचा पहिला हप्ता पडून दुसऱ्या हप्त्यासाठी 6-6 महिने यांचा काळ यासाठी कालावधी लागायला लागला. त्याच्यानंतर मी इंजिनियरला स्वतः भेटल्यानंतर इंजिनियरनी सांगितले की करून देऊ, करून देऊ, असं एक महिना होत गेला तरी त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचे कामं झाले नाही. याच्यानंतर मी स्वतः अंबड पंचायत समिती येऊन इथं बघितल्यानंतर यांचे कामं चालतात रात्री 8च्या नंतर. ज्या गावचा सरपंच 30 ते 40 लोकांचे बिल वन टाइम स्वतः तयार करन आणि प्रत्येकी बिलामागं 4-4 हजार रुपये सोडल, त्या लोकांचे काम हे रात्री 8च्या नंतर करतात. ऑर्डर शीट, FTO आणि DSC ही 8च्या नंतरच इथं पंचायत समितीला लागल्या जाते. मग तो भला की रविवार सुद्धा असो सुट्टीच्या दिवशी. बाकी गोरगरिबाचे जिथं 1500 जाते त्यांचे काम व्हायला एक एक वर्षाचा कालावधी लागत आहे. आज माझ्या दोन मागण्या आहेत. पहिली मागणी अशी आहे की जेवढे लाभार्थी आहेत जे माझ्या भरोश्यावर इथं बसेल आहेत त्यांचे कामं झाले पाहिजे. दुसरी अट अशी जी जे एजन्सी आहे कॉन्ट्रॅक्ट भरतीवाल्या, या एजन्सीला कळवण्यात यावं, कॉन्ट्रॅक्ट भरती इथं थांबण्यात यावी. ही कॉन्ट्रॅक्ट भरती इंजिनियर लोकांची असल्यामुळं हे पैसे घ्यायला हपकत नाही. हे कॅमेऱ्या पुढेही पैसे घेतात, कॅमेऱ्याच्या पाठीमागेही पैसे घेतात. यांना याच्याशी काही घेणं देणं नाही. यांना मारकूट जर साधा विचारला घराचा तो सुद्धा येणार नाही. असे कॉन्ट्रॅक्ट भरतीवाले आम्हाला इथं पंचायत समितीला नको. आणि माझी तिसरी मागणी अशी आहे पंचायत शासनाला की जे तुम्ही लाभार्थ्याला घरकुलाचे पैसे देत आहे ते वन टाइम लाभार्थ्याच्या खात्यावर टाकण्यात यावे. 1,20,000 असू, तुमचे 1,50,000 असू, तुमचे 1,28,000 असू, जेणेकरून हे जे 15,000 चेक पडला नंतर 70 टाकाचा इंजिनियरला बोलवायचं, त्याला 2,000 द्यायचे, अजून बिल तयार करायला 2,000 द्यायचे, हा प्रकार याच्यात थांबल्या जाईल जर लाभार्थ्याच्या खात्यावर वन टाइम पैसे टाकण्यात आले तर. माझ्या या तीन मागण्या जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत अंबड पंचायत समिती इथून मी उठणार नाही.
आपल्यासोबत किती जण उपोषण करते का आपण?
माझ्यासमोर असंख्य लोक आहे.
आणि तुम्हाला थोडक्यात असं म्हणायचं आहे का की माल है तो ताल, अंबड अंबड पंचायत समितीचा कारभार म्हणजे माल है तो ताल है,
बस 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 बस. माल है तो ताल है, बाकी सब बेहाल है.
असं तुम्हाला म्हणायचं आहे?
100%.
शैक्षणिक पात्रता नाही.
यांची कोणत्याही प्रकारची शैक्षणिक पात्रता नाही इंजिनियर लोकांची. हे यांच्यापाशी आले की म्हणतात हे बैल मा इकडे एवढा पळाला, ह्यो त्या धुऱ्यावर चालला, तो ह्या धुऱ्यावर गेला. यांना याच्यातला कोणताही अभ्यास नाही, कोणत्याही प्रकारची माहिती नाही. ही कॉन्ट्रॅक्ट भरती एक तर थांबण्यात आली पाहिजे. आणि ह्या लाभार्थ्याचे जेवढे आता लाभार्थी इथं परेशान आहे त्यांच्या आज 4 वाजेपर्यंत बिलं पडले पाहिजे.
चांगली मागणी विचारेल.
तुम्ही किती लाभार्थीसाठी उपोषणाला बसलात?
मी जवळपास 60 लाभार्थ्यासाठी उपोषणाला बसेल आहे इथं.
लाभार्थी सर्व कुठालचे आहेत?
लाभार्थी सर्कल मधले आहेत, कोणी हस्तपोखरीचं आहे, कोणी गंगा चिंचोलीचं आहे, कोणी दूधपुरीचं आहे, कोणी वैयक्तिक माझ्या गावातले आहे, धनगर पिंपळगाव.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला म्हणायचं तालुकाभरातील विविध लाभार्थी आहेत.
योजनेतून घरकुलं मंजूर करून आणले. आमदार नारायण कुचे साहेब यांनी या प्रकरणात लक्ष घातलं पाहिजे, कारण या ठिकाणी जे इंजिनियरांची नेमणूक झालेली आहे, खरं जर आपण त्या ठिकाणी पाहिलं तर हे इंजिनियरच नाहीत प्रत्यक्षात, त्यांची शैक्षणिक पात्रता ही इंजिनियरची नाही आहे, परंतु एखाद्या कुठल्या तरी एजन्सीला हे महाराष्ट्रातलं टेंडर दिलेलं आहे आणि थोडासा काय म्हणता येईल आपल्याला आर्थिक व्यवहार करून या लोकांनी या ठिकाणी नोकऱ्या मिळवलेल्या आहेत. माझा तर असा आरोप आणि आम्ही स्पॉटवर जाऊन तुम्हाला दाखवूनही देऊ शकतो की व्हिडिओ तर ही पोस्ट आहे, परंतु या अगोदरच्या व्हिडिओ आणि इंजिनियर या सर्वांनी संगनमत करून कोटी रुपयाचा अपहार या ठिकाणी केलेला आहे. कारण एखादा गरीब माणूस या ठिकाणी 1.5 लाख रुपयाचं घरकुल 15,000चा जर चेक टाकायचा त्याच्याकडून 2-2, 3-3 हजार रुपये घेतले जातात. आणि दुसरी गोष्ट त्याच्यात मग सरपंच पैसे घेणार, इंजिनियर पैसे घेणार, बीडीओला देणार आणि वर अजून कोणाला काहीतरी देणार. त्यामुळे डेप्टी सीओ जे बनसोडे साहेब आहेत त्यांनाही मी आता या उपोषणाची माहिती फोनवरून या अगोदर दिलेली आहे. नवीन आलेल्या आपल्या सीओ मॅडम यांनाही व्हॉट्सॲपवर मी या उपोषणाची माहिती दिलेली आहे. आमचं एकच म्हणणं आहे की खेड्यापाड्यातून, ग्रामीण भागातून जे विविध समाजाचे जे लोक इथं येत आहेत, मग त्यामध्ये रमाई घरकुल असेल, पंतप्रधान घरकुल असेल, यशवंत चव्हाण घरकुल असेल, विविध जे काही शासनाचे घरकुल असतील, या ठिकाणी जर आपण या इंजिनियर लोकांची जी मालमत्ता पाहिली, यांच्या मालमत्तेची खऱ्या अर्थाने चौकशी लागली पाहिजे की काल परवा नोकरीला जे लागलेले इंजिनियर हे जे नवीन पोरं एवढा आडमाप पैसा ह्या गोरगरीब लोकांकडून ते उकळण्याचं काम करतात आणि रात्रीच्याला आपल्या आपल्या मर्जीतल्या लोकांचे बिलं इथं टाकण्याचं काम चालू आहे. मी तर माझं तर या बीडीओ मॅडमलाच माझा प्रश्न आहे की तुम्ही 6च्या 5च्या नंतर ऑफिस कसं काय चालू करता? नेमका असं कोणता आणीबाणीचा प्रश्न आलाय की तुम्ही रात्रीच्याला काम करता? रात्रीच्यालाही काम करून या लोकांकडून पैसे घेऊन यांचे अजूनही घरकुलाचे हप्ते टाकलेले नाही. त्यामुळे यांना वालीच कोणी राहिलेलं नाही. आमदार साहेबांनी जरी घरकुल आणले परंतु आमदाराचाही या पंचायत समितीवर अंकुश नाही, असा आमचा शिंदे गटाच्या वतीने नारायण कुचे यांच्यावर आरोप आहे. कारण या ठिकाणी कुठंतरी आर्थिक व्यवहार अशी लोकात चर्चा आहे की आमदार नारायण कुचेला विविध मागण्याच्या माध्यमातून योजनेतले पैसे त्यांना हप्ते देण्याचं काम ही BDO madam करत आहे. म्हणून या ठिकाणी भाजपचे लोक असतील, इतर कोणत्या पक्षाचे लोक असतील, इथं सर्वसामान्याचा आवाज दाबण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीचे लोक करत आहेत आणि या गरीब लोकांना तर कोणी वालीच नाही. म्हणून ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे आमचे मित्र थेटे पाटील, मी यांचं अभिनंदन करतो आणि येणाऱ्या काळात त्यांनी कोणतंही आंदोलन उभारलं त्याला साम दाम दंडभेद आर्थिक सहकार्य आम्ही शिवसेना त्यांच्यासोबत राहील.
म्हणजे तुम्हाला मला एक सांगा, तुम्हाला असं म्हणायचं आहे का अंबड बदनापूरचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांची आणि इथलचे अधिकारी कर्मचाऱ्याची मिलीभगत आहे असा आपला आरोप आहे का?
माझा आरोप म्हणण्यापेक्षा माझं स्पष्ट तुम्हाला आम्ही एक स्टेटमेंट देतो की या मतदारसंघाचे आमदार नारायण कुचे यांनी विविध योजनेतून लाखो घरकुलं या मतदारसंघात आणले, त्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदनच करणार आहोत. परंतु इथं जी भ्रष्ट झालेली जी यंत्रणा आहे आणि इथं फिरणाऱ्या लोकांमध्ये आम्ही तर काय आता आम्ही सिटीत असल्यामुळे आमचा काही ग्रामपंचायतला इकडे पंचायत समितीला येणार जास्त काही संबंध, परंतु लोकांमध्ये अशी चर्चा आहे की आमदार नारायण कुचेंना इथून हप्ते जातात आणि BDO madam या इंजिनियर लोकांना काही बोलत नाही. कारण एवढी मोठी डेअरिंग, एवढी मोठी डेअरिंग कोणी कधी करू शकतो? ज्यावेळेस एखादी राजकीय ताकद एखाद्याच्या मागे आहे त्यावेळेसच हे इंजिनियर लोक एवढी डेअरिंग करतात. म्हणून आमदार साहेबाला आमची विनंती की साहेब, तुम्हाला या मतदारसंघात अनेक वेळा निवडून दिलेलं आहे आणि एक मतदार म्हणून या लोकांचा तुमच्यावर अधिकार आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. तुम्ही या भ्रष्ट जे कर्मचारी ज्यांचं शिक्षण झालेलं आहे, ज्यांची पात्रता नसतानाही त्यांना इंजिनियर केलेलं आहे, खऱ्या अर्थाने या जालना जिल्ह्यातल्या ज्या एजन्सीकडून काम काढून घेण्याचं काम नारायण कुचे साहेबांनी केलं पाहिजे, एवढी आमची त्यांना विनंती आहे.
मला एक सांगा, एकीकडे तुम्ही त्यांची तारीफ करतात आणि दुसरीकडे आरोप करता, नेमकं तुम्हाला म्हणायचं आहे काय?
आपलं नाव?
आरोप म्हणजे इथून सरळ सरळ सांगणं की आमदार साहेबाला इथून हप्ते जातात आणि आमचं ठाम मत आहे की आमदार साहेबांनी हे असे छुटर मोटर कामात पडलं नाही पाहिजे. कोटी रुपये त्यांनी मतदारसंघाच्या विकास कामासाठी आणले, गुत्तेदारी आम्ही करतो, आमदार साहेब पण करतात. त्याच्यामुळे अशा क्षुल्लक गोष्टीकडे आमदार साहेब लक्ष देणार पण नाही. परंतु ही जी चर्चा व्हिडिओच्या माध्यमातून इथं चालू आहे की वर बी हप्ते द्यावा लागते, वर म्हणल्यावर कोण आहे इथं? वर म्हणल्यावर तर आमदारच आहे ना. हे असं व्हिडिओचं सांगणं की मी एकटीच पैसे खात नाही, इंजिनियर पण म्हणतो मी एकटाच पैसे खात. त्याच्यामुळे आमदार साहेब अशा छोटर मोटर गोष्टीकडे लक्ष देणार नाहीत आणि दिलं असेल तर इथून पुढे देऊ नये अशी आमची शिवसेनेच्या वतीने एक मित्रपक्ष म्हणून त्यांना सांगणे.
तुम्ही मित्रपक्ष आहात म्हणूनच आम्हाला त्याचं हे वाटतंय की तुम्ही एकीकडे आरोप करता आणि एकीकडे आणि कौतुक करता.
नाही, मित्रपक्ष जिथं चुकलं तिथं कान धरलाच पाहिजे. आमदार साहेब माझ्या मोठ्या भावासारखे, जर त्यांचं चुकलं असेल तर कधी कधी छोट्याचा बी सल्ला घेतला पाहिजे. जर आमचं चुकलं असेल तर ते आमची कान उघडणी करत.
आपलं नाव? आपलं नाव?
माझं नाव राहुल वसंतराव खरात, शिवसेनेचा पदाधिकारी आहे मी अंबड.